रवींद्र वस्त्रनिकेतन म्हणजे खरेदीसाठी उत्तम ठिकाण गणेशोत्सव दसरा दिवाळी या सर्व सणाकरिता ग्राहकांच्यासाठी अनेक नवनवीन ऑफर सर्व फ्रेश स्टॉक उपलब्ध भरपूर व्हरायटी उपलब्ध चांगली क्वालिटी रास्तभाव उत्तम दर्जा ही आहे रवींद्र वस्त्रनिकेतनची खासियत लग्न बारसे मुंज वास्तुशांती आपला कुठलाही कार्यक्रम असू दे रवींद्र वस्त्रनिकेतनमध्ये मध्ये आपण येऊन खरेदी करा आणि भरघोस डिस्काउंट प्राप्त करा तर वाटकसली बघताय चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज मिरजत पॅटर्न डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांचा करणार प्रचार सर्वपक्षीय माजी नगरसेवक आणि नेत्यांचा उघड पाठिंबा जाहीर मिरज पॅटर्नमधील सर्व नेते पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांचा प्रचार करणार आहेत सर्व माजी नगरसेवक आणि नेत्यांनी आज सुरेश भाऊ यांना उघड पाठिंबा जाहीर केला आहे लोकसभा निवडणुकीच्या वेळी मिरज पॅटर्न मधली नेते मंडळी आणि अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांचा प्रचार केला होता त्यावेळी अनेक माजी नगरसेवकांनी लोकसभेची भूमिका वेगळी आहे पण विधानसभेला मात्र आम्ही तुमच्या सोबतच राहू असं सुरेश भाऊ यांना सांगितलं होतं दरम्यान लोकसभेवेळी मिरज पॅटर्नमध्ये असलेले आणि नसलेले जवळपास सर्वच पक्षातील माजी नगरसेवक आणि नेत्यांनी आता मात्र पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या सोबत राहण्याचं जाहीर केलं आहे सुरेश भाऊ खाडे यांचे संघटन कौशल्य पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे मिरजेत दिग्गज असणारे मात्र एकमेकांच्या विरोधात असणारे माजी नगरसेवक सुद्धा एकत्र आले आहेत मिरजेच्या विकासासाठी रुपयांचा निधी पालकमंत्री खाडे यांनी उपलब्ध करून दिला आहे त्यामुळे येत्या विधानसभा निवडणुकीत पालकमंत्री खाडे यांचा प्रचार करणार असल्याचं माजी नगरसेवक आणि मिरज पॅटर्नमधील सर्वपक्षीय नेत्यांनी जाहीर केलं आहे यावेळी मिरज पॅटर्नमधील सर्व नगरसेवकांच्या वतीनं पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांचा सत्कार करण्यात आला यावेळी युवा नेते सुशांत भाऊ खाडे माझी महापौर इद्रीस नायकवडी माझी महापौर संगीता खोत ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी माजी उपमहापौर आनंदा देवमाने माजी नगरसेवक शिवाजी दुर्वे माजी नगरसेवक गणेश माळी माजी नगरसेवक पांडुरंग कोरे माजी नगरसेवक निरंजन आवटी माझी नगरसेवक संदीप आवटी काँग्रेसचे माजी नगरसेवक संजय मेढे माझी नगरसेविका बबिता मेढे नगरसेवक अत्तर नायकवडी माजी नगरसेवक योगेंद्र थोरात आरपीआय श्वेतपद्मा कांबळे भाजपाचे नेते गजेंद्र कल्लोळी राष्ट्रवादीचे नेते चंद्रकांत हुलवान पूर्व मंडल अध्यक्ष सुमेध ठाणेदार यांच्यासहित विविध पक्षातील नेते उपस्थित होते यावेळी आरपीआय युवा आघाडीचे जिल्हाध्यक्ष श्वेतपद्मा कांबळे माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्यातील राजकीय वाद सुद्धा मिटवण्यात आला आहे माझी नगरसेवक योगेंद्र थोरात वीस नंबर वॉर्ड मध्ये उभा राहणार नाहीत त्या ठिकाणी श्वेतपद्म कांबळे उभा राहतील माजी नगरसेवक योगेंद्र थोरात हे सात नंबर वॉर्ड किंवा अन्य वॉर्डमध्ये मध्ये निवडणूक लढवणार आहेत आज सगळ्यात होतो काल नगरसेवक भाऊ प्रेस घेणार आहे आपण उपस्थिती लागला आताच आम्ही फंड देतो असं नाही आहे मी पहिल्यापासून तर आल्यापासून पक्षपात कुठला केला नाही धर्मदात केली नाही कुठली केलेला आहे सगळ्यांना मी फंड द्यायची व्यवस्था करायचा सगळ्यांना इक्वल भाजपला पण द्यायचा आणि सगळ्या राष्ट्रवादीच्या काँग्रेसच्या लोकांनाही मी फंड दिलेला आहे कामासाठी दिलेलं आहे आणि हे सगळं करत असताना पालकमंत्री नात्यानं ह्या वेळेला थोडासा फंड मी त्यांना ताबडतोब कामासाठी द्यायचा प्रयत्न केला आणि इतर मला समजलं की सर्व पक्षाचे सगळे माझी नगरसेवक त्यांनी त्यांच्यामधील बैठक झाली असेल ठरलं असेल काय असेल त्यांनी इथं ठरवलं की ह्या विधानसभेला आपण भाऊचं काम करायचं आणि त्यांनी ते डिक्लेअर केलं की आम्ही सर्व नगर ह्या विधानसभेला आमच्यावर राहणार आहे मी त्यांचं अभिनंदन करतो त्यांचं स्वागत करतो तर विकासाच्या दृष्टीने सगळ्यांची मतं एकदा येत असतील आणि विकासासाठी आपलं शहर चांगलं आपला ग्रामीण भाग चांगला करायचा हा विषय असेल तर निश्चितच मी त्यांचं स्वागत करेल संघर्ष न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा